देशात परभणी <laughs> असं या परभणीचं नाव बने तो बनी मी <laughs> <तो आतिल> <laughs> या परभणीचा अठरा महिने पालकमंत्री राहिलेलोय त्याच्यामुळं परभणी किती रगेले परभणीची रग मला चांगली माहिती आहे हे खरच रगेले आणि मनापासून या ठिकाणी विजय वरपुडकर साहेब सुद्धा आलेले आहेत माझं पाण्याचं नाव चुकलं तर मला या ठिकाणी क्षमा करा तेव्हा एक दोन घटना अडचण इथे घडलेले आहेत या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी लॉला थर्ड इयर शिकणारा मुलगा ओबिंग ऑपरेशन मध्ये त्याला पोलिसांनी नेलं आणि त्याचा दुर्दैवानं मृत्यू झालेला प्रचंड मारहाण करून त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारचं ऑब्जेक्शन त्याच्या कुटुंबियाचा आहे आणि त्याच्या बाबतीत आणि विजयदेव वाकोडे साहेब यांचा सुद्धा दुर्दैवानं मृत्यू त्या ठिकाणी झालाय आपण जिथे बसलेलो त्याच पाठीमागच्या स्टेजवरती ते पण आंदोलनाला लोक बसलेले आहेत तेही आपलेच लोक आहेत वेगळे नाही म्हणून ऑपरेशन ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथला दहा लक्ष रुपयाची आणि वाकोडे साहेबांना पाच लक्ष रुपयाची मदत जाहीर केलेली तर ते येत्या सोमवारी किंवा मंगळवारी सोमनाथच्या कुटुंबियांना वेळ देणार आहे वाकोडे साहेबांच्या कुटुंबियांना वेळ देणार आहे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला कदाचित सहाची साथ होऊ शकतील एवढाच त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो अशोक गोरबान नावाचा कुठेतरी पी आय हा एल सीबीचा पी आय आणि स्वतःला एस पी समजतो अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार करतो हा जिथे जातो तिथे काहीतरी उद्योग करतो अशा प्रकारची तक्रार या गोरवांची आहे हा गोरबाण फक्त सस्पेंड नाही व्हावा हा रिमो फॉर्म सर्व्हे झाला पाहिजे आणि त्याची न्यायालयीन चौकशी सुद्धा झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती इथल्या काही लोकांनी केलेली आणि माझा पाठिंबा त्याला राहील विजय वाकोडे साहेब त्यांना बाबा म्हणायचे मी पालकमंत्री असताना अनेक वेळा काही जर प्रश्न निर्माण झाले तर बाबा शंभर टक्के आम्हाला सहकार्य करायचे म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि यांचं काय काय सांगाव हा हा आका, काच आका, आका। काय काय सांगाव आणि स्वर्गीय संतोषच्या बाबतीत सुद्धा सभागृहामध्ये मी मागणी केली होती आय जी लेव्हलच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे त्याच्यानंतर दहा लक्ष रुपयाची मदत या कुटुंबियाला दिली पाहिजे ती सुद्धा मान्य झालेली आहे त्याच्यानंतर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे कारण हे लोक जर पोलिसांकडून कुठं सुटणार तर नाहीच पण चुकून एखादा सुटला तर तो न्यायालयीन चौकशी अडकलाच पाहिजे ही धारणा मनामध्ये <प्थाँगा> आहे आणि यांना मोक्का लागला पाहिजे मोक्का म्हणजे माहिती आहे ना म को, को म को, को लागला पाहिजे एकदा गया ना पोलिसांनी मोका मध्ये घातला ना पाच चार वर्ष नमस्ते लंडन पुन्हा हे माघारी येत नाही आणि हा जो आका आहे ना आका तर गेलाच पाहिजे पण जर का आकाच्या आकाने काही यंडो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो यांचे लफडे माणसं मारायचे आहेतच अरे कोणत्या पद्धतीने तुम्ही संतोष ला कुठली पद्धत आहे इतिहासामध्ये छत्रपती संभाजीराजांना ज्या पद्धतीने मारलं अतिशय हान करून हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे मी बरोबरी करत नाही करू शकणार नाही कारण आमचा छत्रपती संभाजी राजा संभाजीराजाचा अठराशे लढाया जिंकणारा बारा हत्तीचा बळ ज्याच्या भोजामध्ये होत तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही परंतु आमच्या लेकरांनी नेमकं तुमचं बिचारा काय बिघडवलं होत अरे दहावी दहावीला नेकर एवढुले एवढं लेकर आहे त्याचे तुमचं काय बिघडवलं होतं फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता बाजू घ्यायला गेला म्हणून मारता आणि जर तो व्हिडिओ आखाला तर शंभर टक्के दाखवलच असेल संतोषच्या मारहानीचा पण आकाच्या आकाला दाखवला असेल त्यांनी जर पाहिला असेल तर आकाशा आका करलो जल्दी तयारी हातले हे जेलवारी असं सुद्धा तुम्हाला करावं लागणार पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही आणि ते मागताय सौ चुवे बिल्ली हाचको चले मानतात ना तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या पण आजी नीट वागायचं कोणी सांगायचं आणि आजी दादा क्या हुआ आजी दादा, आजी दादा? आजी दादा? तेरा वादा क्या हुआ रे काय इसको अंदर लिया अंदर लेने का नहीं है, संगीत दिखोडे पासून त्यांच्या हत्याची बेरेज केले लिए अजे दादा जरा हिशोब करा आणि या हत्या कोणी घडवून आल्या त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण कोणी हे उद्योग केले बारामतीचे माणसं पाठवा बारामतीचे माणसं बरेच पाठवा आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बरका एका समाजापुरता इतर सगळ्या समाजाला काय वागणूक येतो आज बाप्पाकडे जाते ना जीव मोठी झलून बसलाय दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले काही गंगाखेडात पण आले आलेच गंगाखेडचे आमचे भाऊजी काय म्हणजे साथ नाही आहे परंतु रत्नाकर भाऊजी हे वागण बोलला यायला पाहिजे अंदर की बात नाही चाललं पाहिजे हा सर्व पक्षी यांचा आहे आणि मी तर आजित दादाला म्हणलो होतो माझ्या पक्षातून मला संधी मिळत नाही मामांच्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते मला मिळत नाही तुम्ही एक काम करा प्रकाश दादाला करा दादा सोळं के तो मी ज्येष्ठ पाचव्या आठ आमदार आहे त्याला करा नसलं तर मी म्हणलो ते या विकरला करा एक वडील आमदार होते पूर्वी राजेश विटेकरला करा आणि हे नसलं जवळ तुम्हाला बोल राहण्याचा कायंदे करा कायंदे निवडून आला ना, ना तुमचा पक्ष कोण खऱ्या खून अरे तुमचं घड्यावर नुसतं आलं रे आम्ही नुसतं आलो एक मागे बसलेली विभूती त्यांनी पटंगण केलं म्हणून आपण इथे <laughs> <laughs> <चुपा laughs> खेळ झाला असता सगळ्यांचा माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही माझं म्हणणं राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जाऊ द्या आमचा जिल्हा बर का तुमच्या पक्षाचा तरी बी लोक खुश होते नाही तर लोक क्या हुवादावर येणार आहे आणि तो वादा अजित दादालाच मान त्याचा <laughs> फायदा घेऊन परळी तालुक्यातल्या लोकांनी सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर वर उमा भरला भरला का नाही आमदार का नाही तुम्ही प्रेस घेऊन सांगितलं का नाही आहे

बीड मध्ये एकोणऐंशी हजार हेक्टर सापडले एकोणऐंशी धाराशिव मध्ये तीन हजार हेक्टर लातूर मध्ये सापडला वीस हजार हेक्टर आता काल परवा आणि लातूरच्या तर पट्याने काय केलंय लातूर मधला जो परळीचा सुरेश रामचंद्र धास नावाचा माणूस आहे त्याने लातूरात विमा भरलाय जळगावात भरलाय वर्ध्यात भरलाय इकडं याच्यात म्हणजे अमरावतीत भरला एकाच माणसाने आठ आठ जिल्ह्यात विमा भरलाय आता नवीन नवीन कागद पुढे यायला अरे तुमच्या स्वतःच्या जमिनीवर दुसरे लोक आणून विमा भरणं हा नवीन पॅटर्न ह्या परळेवाल्यांचा आणि दादा क्या हुआ <laughs> दादा हे काय केलं तुम्ही ते कस ठेवलंय आणि हे सगळीकडे माननीय मुख्यमंत्र्यांचं मी आभार मानतो मुख्यमंत्र्यांनी सभागृहात जाहीर केलं दोन तीन डिपार्टमेंटची हे करतो कमिटी करतो आणि याची सखोल चौकशी करतो मी आज जगात जर्मनी देशात परभणी भारतात परभणी या परभणीच मागणी करतो माननीय मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री महोदय यांची निश्चित चौकशी करू नका ज्यांनी आमच्या वाडवडलांच्या आजोबा पंजाबांच्या जमिनीवर विमा भरला यांच्यावर मोका लावा <णिया> पाहिजे दुसरं काय नाही सगळ्यावर <णिया> <जिसागे> मोका सीएससी <णिया> सेंटरवर मोका ज्यांनी <णिया> त्यांना आधार कार्ड दिलं त्यांच्यावर मोका ज्यांचं <णिया> पॅन कार्ड दिलं त्यांच्यावर मोका सत्य सब आमदार कैश चंद्र बदलले पाहिजेत यांना हे करा परभणी लातूर जालना त्याच्यानंतर आपल्या संतोषची न्यायालयीन चौकशी होणार आहे करण्यासाठी आकाचे आका यांच्या अध्यक्षतेत आम्ही एक बैठक लावतो आणि त्या बैठकीत बसलेले लोक आणि आता मी माहिती घेतली त्या राखाची मला वाटतं परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ पोत सुद्धा डोळ्यात भरायला येत असेल राख येते का नाही गंगाखेडात सुद्धा राख येते परभणीत सुद्धा येते हैदराबाद पर्यंत हे घेऊन जाते उघडी घेऊन जाते आणि ते खाली उतरते लोकांच्या डोळ्यात जाते त्वचे आधार होते कोणाच्या फुप्पुसाला आधार व्हायला लागले आणि मी मस्त धनुभा हे दीपक मुंडे अजय मुंडे हा तर तुमचा चुलत भव्य सख्खा सायन्स मुंडे समाधान बिडकर मंगेश बिडकर मुन्ना जयस्वाल दत्ता कराड हे आकाचा नातेवाईक आहे गणेश सप्लायर्स पप्पू फळ बाळू बिडकर महेश शेख कृष्णा मुंडे गोविंद मुंडे चंद्रकांत फळ सचिन जाधव आगाव हे लोक कोण आहेत हे तुमचे थडकडे सगळे थर्मल उचलून घेऊ दहा वर्ष झालं नंगा नाच चालला तो कोणी बी जात जेसी बी लावतोय उचलून झालं या परळी थर्मल मध्ये जसे नोकरीला लागले तसे रिटायर व्हायचे पाळी आले काही कर्मचाऱ्या वीस वीस वर्ष कुठे एका जागेवर राहतात का सरकारी कर्मचारी ते फक्त परळी ते वीस वर्ष एका जागेवर राहण्याचा परळीचा नवीन पॅटर्न आहे हा पॅटर्न महाराष्ट्र राज्याने स्वीकारावा अशा प्रकारची विनंती राज्याचे मुख्यमंत्री दुसरे एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री यांना त्या ठिकाणी हे बोलाव अशा प्रकारची विनंती करतो आणि बिंदू नामावलीची मी बीड जिल्ह्याची मागणी केली तसं परळीत सुद्धा काहीतरी गोंधळ आहे म्हणजे परभणीत सुद्धा गोंधळ आहे परभणी जिल्ह्याची सुद्धा बिंदू नामावलीची मी इथं मागणी करतो आणि तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे लोक बिंदू नामावली काही लोकांना लो कळणारच नाही मी इथून गेल्यावर कळेल माझी विनंती राहील की आता स्वतः मनोदा बोलणार मी आधीच भाषण करणार नाही